आदिवासी वनहक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करा यासह विविध मागण्यांसाठी सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करावी, भांगडा, वसलाई शिवारसह आदिवासी जमिनीतून बेदखल करण्यासाठी वन खात्याने SRP मार्फत दहशत निर्माण केली आहे, ती ताबडतोब थांबविण्यात यावी. मुख्यमंत्र्यांनी सत्यशोधक कष्टकरी सभेच्या कार्यकर्त्यांना पायी बिऱ्हाड मोर्चा वेळेस दिलेले लेखी आश्वासनाची त्वरित अंमलबजावणी करावी. वनहक्क समितीने काढलेली अंतिम नोटीस रद्द करून पुरा प्रलंबितांसह अपात्र केलेले व सर्व वनदावेदाराची योग्य स्थळपाहणी, GPS नोंदणी करून पुराव्याची योग्य फेर तपासणी करावी. कसत असलेल्या जमिनीचा सातबारा उतारा द्यावा. 2023चा वन कायदा हा आदिवासी वनहक्क कायदा 2006 व नियम 2008 तसेच सुधारणा अधिनियम 2012 नुसार आदिवासी दावेदारांना जल, जंगल, जमिनीवर दिलेले अधिकार हे 2023 वन कायदा बेधडकपणे नाकारत आहे. केंद्र सरकार व राज्य सरकार आदिवासींना दिलेले अधिकार डावलून बहुराष्ट्रीय कंपनींना जंगल विकण्याचा हेतू असून तो रद्द करावा. दापूर, बोरपाडा, कामोद गावातील वनक्षेत्रात व आदिवासी वन हक्क दावेदारांना मिळालेल्या वनहक्क जमिनीत बेकायदेशीररित्या कोणतीही परवानगी न घेता मेघा इंजिनियर प्रायव्हेट लिमिटेड व काही कंपन्या जमीन अधिग्रहण करण्यासाठी घुसत आहेत. त्यांच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा अशा विविध मागण्यांसाठी सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले. आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करावी यासाठी मोर्चे, आंदोलने तसेच नंदुरबार ते मुंबई पायी बिऱ्हाड मोर्चा काढला होता. नागपूर अधिवेशनात चर्चा करून अंमलबजावणी करून आराखडा तयार केला, मात्र त्याला स्थगिती दिली, ते उठवण्यात यावी या प्रमुख मागण्या होत्या. यावेळी कॉम्रेड RT Gavit, Sheetal Gavit, Vikram Gavit, Manohar Valvi, Raja Gavit, Gevabai Gavit, Gobja Gavit, Kisan Valvi, Baburao Thackeray, Pisu Valvi, Raju Valvi, Ibrahim Valvi, Chintaman Padvi, Ravidas Valvi, Ibram Gavit यांच्यासह आदिवासी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri news Nandurbar.
शेतकरी सभा सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी मॅडमशी बैठक घेण्यात आली. या बैठक घेण्याचे कारण नंदुरबार तालुक्यात भांगडा या ठिकाणी वन खात्याने बेकायदेशीरपणे SRP टाकून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्याचा प्रयत्न चालू आहे. ते जाणीव माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना करून देण्यात आली. तसंच कामोद, दापूर, बोरपाडा, नवापूर तालुक्यात जे वनपट्टाधारक शेतकरी येते त्यांना आता संयुक्त सातबारासुद्धा मिळाला आहे. त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे रमाकांत काकुस्ते नावाचा माणूस साक्रीहून हा Megha Engineer Company solar project साठी आज सर्वे करतोय. त्याला अनेकदा आम्ही विरोध केला, अनेकदा त्याला जमिनीतून आम्ही हाकललं, तरी अचानक जाऊन जमिनीचा सर्वे करतोय. त्याच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी आज आम्ही मान्य कलेक्टर मॅडमशी भेटलो आणि मॅडमनी ती चौकशी करण्याचा आदेश दिलेला आहे. जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आलेला आहे.